राम राम मंडळी, नवीन वर्ष अवघ्या 2 दिवसाच्या टप्प्याहून ठेपलं या आणि याच नवीन वर्षाच्या सुरुवातीला तमाम bailgada शौकीनांसाठी असेल, चालकांसाठी असेल, मालकांसाठी एक जबरदस्त बातमी आली आहे. ती म्हणजे मुळशी केसरीच्या माध्यमातून म्हणजे वर्षाच्या सुरुवातीलाच 1 जानेवारी 2025लाच एक भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान मुळशी इथं संपन्न होतंय. भुकुम आंग्रेवाडी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे इथं जबरदस्त मैदान आहे. आणि या मैदानाचं विशेष म्हणजे या मैदानामध्ये सहभागी होणारा प्रत्येक bailgada मालक असेल, जो फायनल गाठणार आहे तो लखपती होणार आहे. हो, म्हणजे या मैदानातील प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 2,51,000 रुपये, दुसऱ्या क्रमांकाला 2,01,000 रुपये, तिसऱ्या क्रमांकाला 1,71,000 रुपये, चौथ्या क्रमांकाला 1,51,000 रुपये आणि अशाच अनुषंगानं बाकी बक्षीस आहेत. आणि आठव्या क्रमांकाला म्हणजे जे फायनलची आठव्या नंबरची गाडी असेल त्याला सुद्धा 1,01,000 रुपये एवढं मोठं बक्षीस आहे. म्हणजे पहिल्या क्रमांकाला सुद्धा लखपती आणि शेवटचा जो आठवा क्रमांक असेल फायनलचा तो सुद्धा लखपती असणार आहे. म्हणजे नक्कीच या bailgada क्षेत्रातील हे सगळ्यात मोठं मैदान म्हटलं पश्चिम महाराष्ट्रातलं तरी वावगं ठरणार नाही. का तर जो पहिल्या नंबरला येणार आहे तो सुद्धा लखपती आणि शेवटच्या नंबरला येतो तो बी लखपती आहे. म्हणजे नक्कीच bailgada मालक असतील, चालक असतील, अगदी 101% तयारीला लागले असतील, या मैदानासाठी सज्ज झाले असतील. या मैदानाची प्रवेश फी असणार आहे फक्त आणि फक्त 2,500 रुपये. म्हणजे पहिलं बक्षीस 2,51,000 आहे, म्हणजे त्या अनुषंगाने हे जे प्रवेश फी आहे ती एकदम बरोबर आहे. त्यामुळे नक्कीच या मातब्बर बैलांची यादी या bailgada क्षेत्रातली जी असणार आहे ती हे नक्कीच यातला हजेरी लावणार आणि गटाला असेल, सेमीफायनलला असेल, फायनलला सुद्धा एक से बडकरी एक लढती आपल्या सगळ्यांना अनुभवता येणार आहेत मित्रांनो. कारण वर्षाची सुरुवातच एवढी धमाकेदार होणार आहे. म्हणजे 101% नवमहिंद केसरी bakasur असेल, sarja असेल, घरणिकीचा राजा असेल, हरणे असेल, cocktel असेल, पिस्टन 2211 असेल, रायफल 8181 असेल, अशी एक ना अनेक मातबर बैल त्या मैदानाला हजेरी लावणार आणि मग एक से बडकर एक लढती आपल्या सगळ्यांना अनुभवताच येणार मित्रांनो. कारण आता नुकतं झालेलं एक मोठं मैदान ते म्हणजे पुसेगावचं Hindkesari मैदान ते संपन्न झालं. त्या पाठोपाठ लगेच वर्षाची सुरुवात 1 तारखेला होते आणि 1 तारखेलाच मैदान, म्हणजे नक्कीच bailgada क्षेत्रामध्ये एक आनंदाची बातमीच आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे नक्कीच जेवढी मजा bailgada चालकांना मालकांना या मैदानामध्ये सहभाग घेऊन होणार आहे तेवढीच मजा आपल्या bailgada शौकीनांना सुद्धा मिळणार आहे. ते म्हणजे या bailgadaच्या ज्या लढती बघितल्यानंतर नक्कीच वर्षाची सुरुवात एक धमाकेदार व्हावी, नक्कीच सगळ्यांना आतुरता लागलेली असेल की मग या मैदानातील पैरे काय असतील. नक्कीच मित्रांनो उद्याच्या संध्याकाळपर्यंत, उद्या दुपारपर्यंत आपल्याला पैऱ्यांची एक अंदाजित संभावित पैरे मिळतील किंवा काही खरे पैरे पण आपल्यापर्यंत पोहोचतील. त्यानंतर आपण व्हिडिओ बनवूयाच बनवूया. पण तुम्हाला काय वाटतं हे मैदान कशा प्रकारे भरवलं जाते आणि या मैदानामध्ये कोण बाजी मारेल ते बी कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम.